अनलिमिटेड, अनलिमिटेड, अनलिमिटेड. एक प्लेट खावा नाहीतर एक किलो चिकन खावा. मी म्हणणार काय येऊ विषय. विट्यामध्ये पहिल्यांदा सुरू झालेल्या चिकन गब्बर थाळी. तर मी आज आलेलो हॉटेल मालवणी विट्यामध्ये. बसण्यासाठी सुसज्ज अशी बैठक व्यवस्था, सोबतच फॅमिलीसाठी सेपरेट सेक्शन. किचन पण कसं एकदम क्वालिटी, क्लीन अँड क्लिअर. यांच्याकडे मच्छी थाळी फक्त अडीचशे रुपये मध्ये, ते बी लिमिटेड. यांची मटन स्पेशल थाळी, ह्याच्यासोबतच रस्सा, राईस, रोटी अनलिमिटेड फक्त तीनशे नव्वद रुपये मध्ये. अंडा थाळी दीडशे रुपये मध्ये, ते बी लिमिटेड. अरे ओय सांबा, कितना इनाम रखे है हम पर? अहो, इनाम नाही हो, खाईल तेवढं, खाईल तेवढं. स्पेशल चिकन गब्बर थाळी दोनशे नव्वद रुपये मध्ये सगळं अनलिमिटेड. एक तर खाणाऱ्याची जिरण, नाही तर हॉटेलवाल्यांची वाढून वाढून. जेवण कसं आहे मामा?
जेवण मात्र चांगलं आहे बरं का दादा. एक नंबर आपलं क्वालिटी वगैरे, रस्सा वगैरे, रोट्या कंदुरी वगैरे सगळं जर एक नंबर चांगलं आहे जेवण.
नुसतं क्वालिटी बघायचं नाही, क्वालिटी बरोबर क्वांटिटी पण बघायची. जेवण कसं एकदम क्वालिटी असेल पाहिजे असेल हॉटेल मालवणीला जायला लागते. पत्ता आहे विटा, कराड रोड, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर, हॉटेल मालवणी विटा.